मागच्या 2-3 वर्षापासून आपण आपल्या पारशिवनी तालुक्यातील भागेमारी गावामध्ये श्री अंकुश बन यांना कृषी अवजारे बँकची योजना दिली होती. त्या कृषी अवजारे बँकमध्ये त्यांनी एक सोयाबीनचं BBF यंत्र सोयाबीन पेरणीकरता ते सुद्धा त्याच्यामध्ये घेतलेलं आहे त्यांनी. तर आता याच्यामध्ये सुरुवातीला काही शेतकऱ्यांची नाराजी होती किंवा काही वळत नव्हते, सुरुवातीला काही यांचं केलं तर मागच्या वर्षी जवळपास मागच्या वर्षीपासून याला लोकांमध्ये या पद्धतीने पेरणी करण्यासाठी खूप पसंती मिळत आहे. तर मागच्या वर्षी आपण किती पेरलं होतं?
60 एकर.
तर मागच्या वर्षी 60 एकर पेरलं होतं आणि या वर्षी जवळपास भरपूर लोकांचे फोन येत आहे आणि ते मागच्या वर्षीचा रिझल्ट पाहून यावर्षी सर्व लोक या यंत्राला यांना पेरण्याची पसंती देत आहे. यावर्षी किती जवळपास
10.
तर यावर्षी 100 ते 125 एकरपर्यंत आपल्या तालुक्यात यांच्या यंत्रांनी पेरणी होणार आहे. तर हे यंत्र एकदम सोपं आहे. जे काही आपलं पेरणी यंत्र आहे ते जे आपण सगळ्याला माहीतच आहे, आपण पाहिलेलं आहे. पेरणी यंत्र आपले 7 दाते असतात आणि त्याच्यानुसार त्याची पेरणी होते. पण या यंत्रामध्ये कसं आहे की जे याला 5 दाते आहेत आणि 5 दात्याच्या नंतर आपण इकडून 2 फणं लावून दिलेले आहेत. तर या 2 फणामुळं काय होते की एक नाली पडते इकडून आणि रिटर्न येताना त्याच नालीमध्ये तो फण रिटर्न येते, तर ती तिथं पडते नाली, एक नाली, त्याच्यानंतर 5 तास सोयाबीनचे आणि त्याच्यानंतर अजून एक नाली. तर मग याचा फायदा असा आहे की आपण पाहतो की हमेशा सोयाबीन पिकाला जास्त पाणी जर झालं तर सोयाबीन पीक खराब होते, तेवढं काही चांगलं येत नाही. आणि या पेरणीच्या यांना या अवजारांना असं होऊन राहिलेलं आहे की जवळपास आपली पेरणी तर होऊन राहिलेली आहे, पण त्याच्यासोबत आपलं बेड बी सोबतच त्याच्या मागं पडून राहिलेले आहेत. 2 नाल्या पडल्याच्या नंतर आपोआप मधात बेड तयार होऊन राहिलेला आहे इथं. म्हणजे आता याच्यानंतर जे काही पावसाचा जास्त पाऊस झाला, जास्त पाणी झालं, हे पाणी पिकाच्या मुळाला डायरेक्टली न लागता ते त्या नालीमध्ये झिरपून जाते व जास्त पाणी याच्यामध्ये राहत नाही. आणि जर कदाचित जर मधात कधी खंड पडला पावसाचा, तेव्हा सुद्धा त्या नालीमध्ये जो काही थोडा पाणी साचून राहील मधात पडलेला किंवा काही ओलावा राहील, तो ओलावा सुद्धा ते पिकं काढून घेतात, म्हणजे शोषून घेतात. असा दोन्ही प्रकारचा सोयाबीन पिकाला फायदा आहे. आणि त्याच्यानंतर सोयाबीन पीक आपण हमेशा पाहतो तर लोकांचं जे दाट पेरणी आहे 30 किलो 32 किलोपर्यंत लोक एकरी बियाणे वापरतात, त्याच्यामुळे सोयाबीन दाट होते आणि जे धुऱ्या धुऱ्यानं तिथं सोयाबीनला दाणे चांगले लागतात, हवा खेळती राहते, तर तिथं चांगल्या शेंगा लागतात. पण मधातल्या ठिकाणी दाट झाल्यामुळं सोयाबीनला शेंगा लागत नाहीत. तर आता या यंत्रामुळे आपल्याला एक असा फायदा आहे की पेरल्याच्या नंतर 5 तासाच्या नंतर एक आपल्याला 1.5 फुटाचा गॅप पडून राहिलेला आहे. तर ती नाली पाणी घेण्यासाठी, पाणी झिरपवण्यासाठी या दोन प्रकारे त्याचा फायदा तर झाल्याच झालेला आहे. पण त्या नालीमुळं आता आपल्या दर 5 तासाच्या नंतर सगळ्या झाडाला हवा खेळती राहून राहिलेली आहे आणि त्याला सर्व सूर्यप्रकाश व्यवस्थित भेटत आहे, हवा खेळती राहत आहे. त्याच्यामुळे आपण जे म्हणत होतो की धुऱ्यावरचे जे चार झाडं चांगले दिसतात, तर आता याच्यामुळे हे आपल्या मधातले सुद्धा सगळे झाडं चांगले येणार आहेत. हा एक फायदा आहे आपला. त्याच्यानंतर सोयाबीन जेव्हा थोडंसं मोठं होते, दाट होते, सोयाबीनला पानं जास्त असतात, तेव्हा मधात आपल्याला काही फवारण्या करायच्या असतात, तेव्हा कोणता मजूर सोयाबीनमध्ये धसत नाही, सापाची याची खूप भीती असते, म्हणून फवारणी करण्याला अडचण जाते आपल्याला. तर या यंत्रामुळं मधात हा गॅप पडल्यामुळं आपण कधी बी त्याच्या मधातून चालून दोन्ही साईडला आपल्याला फवारणी करणे किंवा काही खत वगैरे जर द्यायचं असलं तर त्याच्यासाठी बी आपल्याला आता चांगला उपयोग होतो. आणि अशा प्रकारे या BBF यंत्राचे चांगले फायदे आहेत आणि हे सर्व शेतकऱ्यांनी होता असताना BBF यंत्राचा वापर करावा. एवढे बोलून दोन शब्द संपवतो.
काकाजी खाली कर द्या आता.